देशाच्या मध्यवर्ती भागातील राज्यांमध्ये विस्तारलेल्या माओवादी विचारसरणीच्या नक्षल संघटनेत आता उभी फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अलीकडच्या काळातील घडामोडीनंतर एमएमसी अर्थात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्याच्या सीमावर्ती भागासाठी असलेल्या स्पेशल झोनल कमिटीच्या प्रवक्त्यानं एक पत्रक काढत आम्ही आत्मसमर्पणासाठी तयार असल्याचं स्पष्ट केलंय. पण दुसरीकडे माओवाद्यांच्या सेंट्रल मिलिटरी कमिशननं पत्रक जारी करत सशस्त्र संघर्षातून क्रांतिकारी आंदोलन सुरू ठेवण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे नक्षल चळवळीचं भवितव्य काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
माओवादी विचारसरणीच्या संघटनेत उभी फूट, संघर्ष की आत्मसमर्पण, नक्षल संघटना दुभंगणार. भूपतीकडून आत्मसमर्पणासाठी नक्षलींना आवाहन. नक्षल चळवळ संपुष्टात येण्याच्या मार्गावर. नक्षलवाद्यांच्या सेंट्रल कमिटीचा सदस्य असलेला वरिष्ठ नक्षली नेता सोनूदादा उर्फ भूपती यानं पंधरा ऑक्टोबरला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासमोर आपल्या साठ सहकाऱ्यांसोबत आत्मसमर्पण केलं. त्याचं हे आत्मसमर्पण नक्षली चळवळीला कणा मोडण्यासाठी टर्निंग पॉइंट ठरलं. दुसरीकडे नक्षली नेता नंबाला केशवराव उर्फ बसवा राजू याला छत्तीसगड पोलिसांनी आणि आता मोस्ट वॉन्टेड माडवी हिडमा याला आंध्र प्रदेश पोलिसांनी गोळीनं टिपल्यानंतर माओवादी पुरते हादरले. पोलीस कोणत्याही क्षणी आपल्यावरही निशाणा साधू शकतात याची कल्पना त्यांना आली. त्यातच आत्मसमर्पण केलेल्या वरिष्ठ माओवादी नेता सोनू उर्फ भूपतीनं व्हिडिओ संदेश जारी करत संघर्ष टाळत नक्षल चळवळीतील लोकांनी आत्मसमर्पणासाठी पुढे येण्याचं आवाहन केलंय.
बदले हुए परिस्थितियों में हम फिर हथियार के साथ संघर्ष नहीं कर सकते हैं. हम हथियार छोड़कर जनता के बीच में आना है और जनता के बीच में आकर संविधान के हिसाब से काम करना है. यही हमारे सामने एक महत्वपूर्ण विकल्प है.
भूपतीच्या या आवाहनाला प्रतिसाद देत एमएमसी स्पेशल झोनल कमिटीचा प्रवक्ता अनंत यानं पत्रक जारी करत आम्ही सुद्धा आत्मसमर्पणासाठी तयार आहोत, पण त्यासाठी संघटनेतील इतर नेत्यांसोबत संवाद करण्यासाठी पंधरा फेब्रुवारीपर्यंत वेळ द्या आणि तोपर्यंत युद्धविराम घोषित करा अशी विनंती केली आहे.
मैं Anant, Maharashtra Madhya Pradesh Chhattisgarh special zonal committee M M C zone के प्रवक्ता के तौर पर आप तीनों राज्य की सरकारों को एक निवेदन पत्र जारी कर रहा हूं.
हाल ही में हमारे पार्टी के केंद्रीय कमेटी के सदस्य व polit bureau member comrade Sonu Dada ने देश दुनिया की बदलती परिस्थितियों का मूल्यांकन करते हुए हथियार त्याग कर सशस्त्र संघर्ष को अस्थायी रूप से विराम देने का जो निर्णय लिया है, उसका हम समर्थन करते हैं. हम M M C special zonal committee भी हथियार छोड़कर सरकार के पुनर्वास और पूना मार्गम योजना का स्वीकार करना चाहती है, किंतु इसके लिए हम तीनों राज्य की सरकारों से अनुरोध करते हैं कि वे हमें पंद्रह फरवरी दो हज़ार छब्बीस तक का वक्त दें.
असं असलं तरी माओवाद्यांच्या सेंट्रल मिलिटरी कमिशननं सोळा पानांच्या सविस्तर पत्रकातून सशस्त्र संघर्ष सुरू ठेवण्याचं सुतोवाच केलाय. त्यात पीपल्स लिबरेशन गोरिल्ला आर्मी अर्थात पीएलजीए संघटनेच्या स्थापनेचा पंचवीसावा वर्धापन दिन आणि दोन ते आठ डिसेंबरच्या दरम्यान पीएलजीए सप्ताह साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्यावरून माओवाद्यांमध्ये आता आत्मसमर्पण करण्यासाठी इच्छुक आणि सशस्त्र संघर्ष सुरू ठेवण्यासाठी तयार असलेले असे दोन गट पडल्याचं चित्र आहे. अशा स्थितीत केंद्र सरकारच्या निर्देशानुसार माओवाद्यांच्या विरुद्ध सशस्त्र दलांनी जी आक्रमक भूमिका घेतली आहे त्यात बदल करण्याची किंवा नक्षलवाद्यांच्या विरोधात पंधरा फेब्रुवारीपर्यंत सशस्त्र अभियान थांबवण्याची शक्यता दिसत नाहीये. भूपतीसह साठ माओवाद्यांच्या आत्मसमर्पणाच्या प्रसंगी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही तसे संकेत दिले होते.
मी त्यांनाही आव्हान करतो की त्यांनीही आता तात्काळ मुख्यधारेमध्ये यावं, या ठिकाणी आत्मसमर्पण करावं. त्यांनी आत्मसमर्पण केलं तर आम्ही त्यांचंही स्वागत करू, अन्यथा त्या ठिकाणी परिणामांना त्यांना सामोरं जावं लागेल.
दुसरीकडे छत्तीसगडकडून महाराष्ट्रात होत असलेल्या माओवाद्यांचा प्रवेश रोखण्यासाठी सीमावर्ती भागात नवनवीन पोलीस चेकपोस्ट उभारण्याचं काम गडचिरोली पोलिसांकडून सुरू आहे. गेल्या तीन वर्षात आठ नवीन पोलीस पोस्ट उभारून माओवाद्यांची कोंडी करण्यात आली. याचा महाराष्ट्रासोबत छत्तीसगडलाही फायदा होईल असं अतिरिक्त पोलीस महासंचालक छेरिंग दोर्जे यांनी सांगितलंय.
नक्सलचं काही ज्युरिस्डिक्शन नसते आणि इथून अबुजमाड एवढं लांब नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिथून नक्सल इथे येणार नाही आणि आमची आणि छत्तीसगडमध्ये जे समन्वय आहे आणखी चांगला होईल. या भागामध्ये पोलीस स्टेशन निर्मिती नक्की फायदा गडचिरोलीला तर होणारच आहे, महाराष्ट्र राज्याला तर होणारच आहे. याच्यामुळे छत्तीसगडमध्ये अबुजमाडमध्ये देखील कंट्रोलमध्ये यांचा फायदा होणार आहे.
सुरक्षा दलांचा वाढलेला दबाव आणि माओवाद्यांचा कमी झालेला जनाधार पाहता आता सशस्त्र संघर्ष टाळून आत्मसमर्पण करणं हा एकमेव पर्याय माओवाद्यांसाठी शिल्लक असल्याचं चित्र आहे. त्यासाठी कोण कोण पुढे येणार याकडे आता सुरक्षा दलाचं लक्ष लागलेलं आहे. मनोज ताजने, lokshahi marathi, Gadchiroli.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.